नमस्कार. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी साहेब यांची सोबत आपण आज चर्चा केली की आज जिल्ह्यामध्ये जवळपास वीस ते बावीस जे काही कारखाने आहेत, या कारखान्यांनी शेतकऱ्यांचे जे काही पैसे शिल्लक ठेवलेले आहेत, गु ऊसाचं बिल जे काही दिलेलं नाही, या संदर्भामध्ये आज आपण अ, साहेबांना भेटून, कीर्तिकिरण पुजार साहेबांना भेटून ही पूर्ण व्यव त्यांना व्यथा शेतकऱ्यांची आपण त्यांच्यासमोर मांडलेली आहे. तर साहेबांनी लवकरात लवकर या सर्व अ, कारखानदाराकडून अ, अहवाल मागवण्याची आपण त्यांच्याकडे मागणी केली आहे की किती टक्के शेतकऱ्यांचं बिल, किती शेतकऱ्यांचे बिल आणि किती टक्के बिल हे त्यांनी अदा केलेलं आहे, याचा अहवाल मागून आपण घेण्यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना आपण विनंती केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच की आपल्याला कुठले कारखाने शेतकऱ्यांचे पैसे अडवून ठेवतात आणि कुठले कारखाने अ, शेतकऱ्यांना तात्काळ ऊस बिल अदा करतात यांचा चेहरा मोहरा आज आपल्या समोर येणार आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या काळात लवकरच आपण अ, जिल्हाधिकारी साहेबांच्या मा- कडून जी काही मागणी केलेली आहे ती लवकरच आज आपल्या जनतेसमोर येणार आहे.